नमस्कार मित्रांनो, तर परत एकदा आपण तुमच्यासाठी घेऊन आलेलो एक नवीन व्हिडिओ. खूप दिवसानंतर आपण आज व्हिडिओ अपलोड करते. तर थोडे दिवस खूप काम चालू होते, त्याच्यामुळे व्हिडिओ टाकायला काही जमलं नाही. तर आज आपण ज्या प्रकारे मार्केट इतके दिवस कंटिन्यू पाच महिने मार्केट खाली होते मित्रांनो, तर पाच महिने मार्केट निगेटिव्हला असताना आता पुन्हा एकदा मार्केट तुम्ही पाहू शकता ज्या प्रकारे मार्केट रिकव्हरी करते, तुम्ही पाहू शका कंटिन्यू इथून जे मार्केट फॉल व्हायला चालू झालं होतं तर ते कंटिन्यू पाच महिने मार्केट डाऊनला होतं, परंतु आता मार्केटनी परत एकदा रिव्हर्सल ट्रेंड घेतलेला आहे मित्रांनो. आणि त्याच प्रकारे तुम्ही असं पाहू शकता की ट्रेंड लाईन देखील ब्रेक केलेली आहे. तर अशी अपेक्षा आहे की मार्केट ज्या प्रकारे आता रिव्हर्स रिव्हर्सल झालेला आहे तर पुन्हा एकदा आपल्याला बाईंगची संधी इथं भेटू शकते मित्रांनो. जर इन्व्हेस्टमेंट जर करायचं असेल तर सध्याच्या कंडिशनला कोणत्या ठिकाणी इन्व्हेस्टमेंट करावी, कोणते स्टॉक घ्यावे आणि कोणते स्टॉक लाँग टर्मसाठी चांगले असतील. इन्व्हेस्टमेंट म्हणजे काय मित्रांनो की लाँग टर्मसाठी तुमचा दृष्टिकोन असणं खूप गरजेचं आहे. तुमचा विचार असेल की सहा महिने एक वर्ष जर मी ठेवणार असेल तर त्याला इन्व्हेस्टमेंट असं आपण म्हणू शकत नाही. तर तुम्हाला जर लाँग टर्मसाठी इन्व्हेस्टमेंट करायचे असेल तर लाँग टर्मसाठी कोणते स्टॉक चांगले आहेत तर ते आज आपण एक स्टॉक बघणार आहे की कोणत्या स्टॉकमध्ये सध्याच्या कंडिशनला आपण इन्व्हेस्टमेंट करणार आहे किंवा अशा स्थितीला तो स्टॉक आलेला आहे की जिथे आपण गुंतवणूक करायला हवी. तर सगळ्यांचाच आवडता स्टॉक मित्रांनो आपण बघू शकता टाटा मोटर्स. हे बघा मित्रांनो, तुम्ही पाहू शकता टाटा मोटर्स आपल्या ऑल टाईम हायपासून ऑलरेडी फोर्टी एट पर्सेंट पडलेला आहे मित्रांनो. तर टाटा मोटर्स मोटर्सचा जो मेन बिझनेस आहे तो तुम्हाला माहिती आहे, कमर्शियल व्हेकलमध्ये टाटा मोटर्सचं मार्केट मोठं आहे. जवळजवळ fifty percent market share Tata मोटर्सचं commercial व्हेकल्समध्ये आहे. त्याचप्रकारे ई व्हीमध्ये देखील टाटा मोटर्स खूप चांगल्या प्रकारे काम करत आहे. ई व्हीची जी पहिली गाडी असेल ती टाटा मोटर्सनी लॉन्च केली. आता त्या त्यानंतर महिंद्रा अँड महिंद्रा असेल, एम जी असेल, एम जी मोटर्स वगैरे यांनी देखील आता इलेक्ट्रिक व्हेकलमध्ये हळूहळू आपल्या गाड्या लॉन्च करायला सुरुवात केलेली आहे. परंतु टाटा मोटर्स हा ऑल टाईम माझा तरी आवडता स्टॉक आहे मित्रांनो. आणि लॉंग टर्मसाठी टाटा मोटर्स एक चांगला स्टॉक आहे आणि ऑलरेडी तो फोर्टी एट पर्सेंट तुम्हाला डाऊनला डिस्काउंटमध्ये भेटतोय, त्याच्यामुळे तुम्ही पाहू शकता. अशा प्रकारे आपण जर बघितलं तर बघा मित्रांनो, आता सध्याच्या कंडिशनला तुम्ही जर इन्व्हेस्टमेंट करायची म्हणली तर हे बघा कशा प्रकारे टाटा मोटर्सनी चार्ट बनवलेला आहे. हे बघा, मार्केट कंटिन्युअसली पडत होतं, त्यानुसार टाटा मोटर्स देखील देखील हे बघा तुम्ही टाटा मोटर्स पण पडत होता आणि त्यानंतर टाटा मोटर्सनी एक ट्रेंड लाईन ब्रेक केली आहे आणि त्यानंतर मार्केट हळूहळू वर जाईल तसं टाटा मोटर्स देखील आता ग्रोथ करतोय. आणि त्याच प्रकारे तुम्ही पाहू शकता की टाटा मोटर्समध्ये आपण आता हे इन्व्हेस्टमेंट करू शकतो. फोर्टी एट पर्सेंट डिस्काउंटवर आहे मित्रांनो, एक चांगला स्टॉक आहे. त्यानंतर जर स्टॉक बघायचा झाला तर मित्रांनो तुम्ही मी तुम्हाला सजेशन करत कपेट टेक्नॉलॉजीज. कपेट टेक्नॉलॉजीज देखील एक चांगला स्टॉक आहे मित्रांनो. जर तुम्हाला पाहायचं असेल कपेट टेक्नॉलॉजीज देखील आपल्या ऑल टाईम हायपासून त्याचा ऑल टाईम हाय जो आहे मित्रांनो तो ऑल टाईम हाय हे बघा एकोणीसशेचा हाय मित्रांनो, आणि एकोणीसशे हाय एकोणीसशेपासून तो जवळजवळ अकराशेपर्यंत आला होता. त्यानंतर त्यांनी परत एकदा रिव्हर्सल, एकदम चांगला स्टॉक आहे मित्रांनो. I T सेक्टरमध्ये जर तुम्ही बघायचं झालं तर एक अंडर परफॉर्मिंग स्टॉक जो आपण बघू शकतो तर तो म्हणजे कप कपिट टेक्नॉलॉजीज. तर कपिट टेक्नॉलॉजीज नंतर मित्रांनो तुम्ही इन्व्हेस्टमेंट जर करायची असेल तुम्हाला तर तुम्ही पाहू शकता C E S C limited. तुम्ही बघत असाल मित्रांनो आता पॉवर सेक्टरमध्ये कशा प्रकारे आपण आपलं भारत जो आहे तो काम करत आहे पॉवर सेक्टरमध्ये, आणि प्रत्येक बजेटमध्ये तुम्ही बघत असाल पॉवरचे नवीन नवीन बजेटमध्ये पॉवरसाठी आपण हे हे करत आहोत, गुंतवणूक करत आहोत. तर हा देखील एक चांगला स्टॉक आहे, डिव्हिडंड यील्डसुद्धा देतो, गव्हर्नमेंट स्टॉक आहे मित्रांनो. त्याचप्रमाणे मेन जे आहे युटिलिटीज प्रोव्हाइड करते ही कंपनी, एनर्जी शेअर करायची कंपनी आहे ही मित्रांनो. याचे जर आपल्याला जर कॉमन स्टॉक पाहिजे असेल तर पॉवर ग्रीड असेल, सी एस सी असेल, एन टी पी सी असेल, अदर स्टॉक देखील खूप आहेत मित्रांनो. परंतु हा एक अंडर व्हॅल्यू स्टॉक जर तुम्हाला पाहायचा असेल तर एक अंडर व्हॅल्यू स्टॉक आणि टेक्निकल ॲनालिसिसनुसार मित्रांनो तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे आहे स्टॉक. हे बघा इथून ब्रेकआउट केल्यानंतर मित्रांनो हळूहळू स्टॉक आता सध्या रडारवर यायच्या मार्गावर आहे. त्या त्याच्यामुळे तुम्ही योग्य वेळी गुंतवणूक केली तर चांगलं होईल. आठशे रुपयाचा स्टॉक होता मित्रांनो, याचा स्प्लिट झाला होता, स्प्लिट नंतर हा स्टॉक शंभरला आला होता. परत एकदा तो हे बघा कशा प्रकारे बघू शकता. तर सी एस सी एक चांगला स्टॉक असेल की जिथे आपण गुंतवणूक करू शकतो. त्यानंतर आपण थोडासा वेगळा स्टॉक घ्यायचा म्हटला तर मित्रांनो तुम्ही हे बघा electro steel casting, electro steel casting हा देखील एक शेअर जो आहे मित्रांनो, मी ज्याप्रमाणे रिसर्च केला तर फंडामेंटली एकदम चांगला स्टॉक आहे. आयरन स्टीलचा मेन बिझनेस आहे मित्रांनो. वॉटर सप्लाय, वॉटरचे जे काही सोल्युशन्स असतात, वॉटर सोल्युशन्स, त्या सगळे सोल्युशन्स या कंपनीकडून प्रोव्हाइड केले जातात. प्रमोटर होल्डिंग देखील चांगली आहे, फंडामेंटली स्ट्रॉंग स्टॉक आहे आणि रेव्हेन्यूमध्ये ग्रोथ आहे, प्रॉफिटमध्ये देखील, प्रॉफिट मार्जिनमध्ये देखील कंटिन्युअसली तीन क्वार्टरपासून ग्रोथ दा दाखवत आहे. आणि हा स्टॉक देखील हा स्टॉक देखील मागील पाच वर्षामध्ये तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे पळाला होता. त्यानंतर हा स्टॉक थोडासा आता निफ्टी पडल्यानंतर थोडंसं हे बघा थोडासा खाली आलेला आहे मित्रांनो, परंतु पुन्हा एकदा हा स्टॉक वरती जाण्यासाठी सज्ज झालेला आहे. तर इथं देखील तुम्ही एक इन्व्हेस्टमेंट करू शकता. आणि जर तुम्हाला जर तुम्हाला जर तुमचा पोर्टफोलिओ रिव्ह्यू करायचा असेल मित्रांनो, जर किंवा तुम्हाला कोणत्या स्टॉकबद्दल माहिती पाहिजे असेल तर आपण तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा कोणत्या स्टॉकची तुम्हाला माहिती पाहिजे, तर त्यानुसार आपण तुम्हाला सपोर्ट करूया आणि त्या स्टॉकबद्दलची माहिती देखील आपण तुम्हाला सांगू की लॉंग टर्मसाठी तो शेअर चांगला आहे का नाही आहे, त्यानुसार आपण तुम्हाला सांगू. धन्यवाद मित्रांनो. माहिती आवडली असेल तर मित्रांनो सबस्क्राईब करा, लाईक करा आणि मित्राला सपोर्ट करा. धन्यवाद.